Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. नांदेड बिलोली तालुक्यातील कुंडलवाडी येथील भाजपाचे युवा नेते गणेश गुरुपवार यांची 4 जून रोजी अटल फाउंडेशन महाराष्ट्र नांदेड दक्षिण युवा जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. सदर निवड ही फाउंडेशनच्या राष्ट्रीय अध्यक्षा श्रीमती अपर्णा सिंह यांच्या आदेशानुसार व फाउंडेशनच्या प्रदेशाध्यक्षा श्रुती तुडमे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. यापूर्वी गणेश गुरुपवार यांची भाजपा वाहतूक तालुका अध्यक्ष व अखिल भारतीय पद्मशाली समाज तालुका युवक सचिव तथा भाजपा युवा मोर्चा दक्षिण जिल्हा उपाध्यक्ष नांदेड व तसेच भाजपाच्या वेगवेगळ्या पदांवर उत्कृष्टरित्या काम पाहिले. गणेश गुरुपवार यांच्या पाठीशी कुंडलवाडी व परिसरातील तरुणांची चांगली फळी उभी असून नांदेड जिल्ह्यात त्यांचा तळागाळात व परिसरात तगडा जनसंपर्क असून गेली 25 वर्षांपासून जनसामान्यांच्या सुखदुःखात सहभागी होऊन गोरगरीब मायबाप जनतेची त्यांनी अहोरात्र मेहनत घेऊन सेवा केली आहे. याच कार्याची दखल घेऊन अटल फाउंडेशन नांदेडच्या दक्षिण युवा जिल्हाध्यक्षपदी प्रदेशाध्यक्षा श्रुती तुडमे यांच्या शुभहस्ते नियुक्तीपत्र देऊन निवड करण्यात आली आहे. याच निवडीचे सर्वत्र अभिनंदन व कौतुक केले जात आहे. यावेळी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षा श्रुती तुडमे, युवा अटल फाउंडेशन नवी दिल्ली व तसेच छावा मराठा संघाचे सचिव तथा पत्रकार दत्ता हमंद, या संघाचे उपाध्यक्ष करण समेटवार, माजी बिलोली शहर अध्यक्ष भाजपा युवा मोर्चा साई रुद्रुरकर, बापू आडबे, माजी युवा मोर्चा भाजपा शहर अध्यक्ष राजू माहेवार, भाजप माजी तालुका उपाध्यक्ष शिवकुमार खांडरे, प्रशांत शक्करकोट, माही तडकासाट, मारुती पाशावार, विश्वनाथ स्वामी, गंगाधर दुसलवाड, गंगाधर पोलसवाड, दिनेश रामोड, सचिन जोगरेवार उपस्थित होते. प्रतिनिधी हनुमंत चंदनकर, नांदेड. या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.